मनोज जरांगे यांची नांदेड जिल्ह्यामध्ये सभा होणार आहे. माहूर येथे आज जरांगे यांची सभा पार पडली, तर 8 तारखेला मारतळा या ठिकाणी सभा पार पडणार आहे. या पार्श्वभूमीवर मारतळा येथे जय्यत तयारी करण्यात आली आहे. जवळपास 100 एकर जागेवर भव्य व्यासपीठ उभारण्यात आलं असून वाहनांसाठी पार्किंग, अल्पोपहार यासाठी पार्किंगमधून सुविधा करण्यात आली आहे. सभेसाठी कंधार, लोहा, उमरी, नांदेड या ठिकाणून मोठ्या संख्येने मराठा बांधव येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. पाहूयात.
पाटील यांची मारतळा येथे सभा पार पडत आहे. एकंदरीत काय व्यवस्था करण्यात आली आणि किती पब्लिक या सभेसाठी येणार आहे?
सर्वप्रथम या ठिकाणी 10 लाख पब्लिक आम्हाला अपेक्षित आहे आणि या पब्लिकसाठी आम्ही 101 एकर जमीन व त्यामध्ये वेगळी पार्किंग सुद्धा आम्ही या ठिकाणी केलो आहोत आणि ज्या ठिकाणी पार्किंग आहे त्या ठिकाणी त्यांना जेवणाची सोय पण केलेली आहे आणि शुद्ध पाणी पाणी बॉटल आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. आणि या ठिकाणी त्यांची वैद्यकीय सेवा म्हणजे त्यांना मेडिकल असेल, त्यांना जो काही उपचार असेल या ठिकाणी नांदेड मराठा समाजचे जे डॉक्टर आहेत, MD doctor या ठिकाणी येणार आहेत आणि या ठिकाणी 10 ॲम्ब्युलन्स पण आम्ही त्या ठिकाणी मागविले आहेत आणि 2000 स्वयंसेवक या ठिकाणी पूर्ण सभेचं नियोजन करण्यासाठी आमच्या उमरा सर्कलच्या वतीने 24 गावातील व आजूबाजूचे जे आमच्या गावाला सर्कल आटत आहेत असे पूर्ण गावातील 2000 स्वयंसेवक आम्ही त्या ठिकाणी घेतलो आहोत. आणि स्वयंसेवक घेत असताना आम्ही एवढी काळजी घेतली, त्यांचं आधार कार्ड पण आम्ही त्या ठिकाणी घेतलो आहोत आणि 10 बाउन्सर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. म्हणजे एकंदरीत या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे जरांगे पाटील यांचं भव्यदिव्य पुष्पहाराने स्वागत पण होणार आहे आणि 9 ते 12 या वेळेमध्ये या ठिकाणी शिवशाहीर अरविंद घोगरे यांचा पोवाडा देखील या ठिकाणी आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचं अतिशय चांगल्या प्रकारे जेव्हा त्यांचा प्रवेश होईल त्यांची गावातील काही मुली त्यांची ओवाळणी करून त्याचं स्वागत या ठिकाणी करणार आहेत.
आपल्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील सकल मराठा समाजाला आवाहन करतो की उद्या 8 डिसेंबर दुपारी 12 वाजता मारतळा येथे ऐतिहासिक सभेला या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील सर्व मराठा समाजाने यावे असं मी आपल्या उमरा सर्कलच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.